नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा, शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
kavathemahankal नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष निवडणुकीसाठी इच्छुकांची आत्तापासूनच मोर्चेबांधणी. नगराध्यक्ष निवडणुकीसाठी अनेक जण इच्छुक. sangli जिल्ह्यात नुकत्याच विविध नगरपरिषद व नगरपंचायतीच्या थेट नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. यामध्ये लक्षवेधी ठरल्या त्या थेट नगराध्यक्षांच्या निवडी. त्या अनुषंगाने kavathemahankal नगरपंचायतीच्या थेट नगराध्यक्षपदी आपली निवड व्हावी त्या दृष्टीने इच्छुक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होऊ लागले आहेत. अनेक दिग्गज राजकारण्यांची नावे थेट नगराध्यक्षपदासाठी शहरात चर्चेला येत आहेत. kavathemahankal नगरपंचायतीची थेट नगराध्यक्षपदाची व नगरसेवक पदाची निवडणूक पुढील वर्षी नोव्हेंबर ते डिसेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे. यापूर्वी झालेल्या निवडणुकीत नगरसेवकांमधून नगराध्यक्ष निवडला गेला. भविष्यकाळात येणाऱ्या निवडणुकीत kavathemahankal नगरपंचायतीचे नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडले जाणार आहेत. थेट नगराध्यक्ष निवडणुकीसाठी आत्तापासूनच स्पर्धा सुरू झालेली आहे. अनेक इच्छुक जनतेतून मत आजमावून घेत आहेत. आपल्या नावाची चर्चा व्हावी यासाठी कार्यकर्त्यांना तयार करून शहरात नगराध्यक्षपदाची चर्चा सुरू झालेली आहे. kavathemahankal नगरपंचायत झाल्यापासून आतापर्यंत आठ नगराध्यक्ष झालेले आहेत. यामध्ये प्रथम नगराध्यक्ष होण्याचा मान साधना कांबळे यांना मिळाला. त्यानंतर सविता महावीर माने, आमदार रोहितदादा पाटील यांची नगरपंचायतीवर सत्ता स्थापन झाल्यानंतर अश्विनी महेश पाटील या विराजमान झाल्या. त्यानंतरच्या राजकीय घडामोडी संजय काका गटाच्या सिंधुताई गावडे नगराध्यक्ष झाल्या. त्यानंतर अजित बाळासाहेब माने यांना नगराध्यक्षपदाची संधी मिळाली. नंतर रणजित रमेश घाडगे यांना संधी देण्यात आली. तर सध्या विद्यमान नगराध्यक्षा म्हणून सौ शीतल अजय पाटील काम पाहत आहेत. sangli जिल्ह्यातील सहा नगरपरिषद व दोन नगरपंचायतींमध्ये थेट नगराध्यक्ष निवड झाली. शेजारी असणाऱ्या तालुक्यांमध्ये अत्यंत चुरशीने नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या निवडी पार पडल्यानंतर कवठे महांकाळमधील इच्छुक उमेदवारांना पुढील वर्षी होणाऱ्या निवडणुकीचे वेध लागलेले आहेत.
येणाऱ्या निवडणुकीत माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार गटाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक इच्छुकांनी आपल्या बाह्या सरसवलेल्या आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विद्यमान आमदार रोहितदादा पाटील व sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेश भाऊ पाटील यांच्या मर्जीत राहून आपल्याला उमेदवारी पदरात पाडून घ्यायची आहे, या दृष्टिकोनातून अनेकांनी पावले उचलण्यास सुरुवात केलेली आहे. माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या गटाकडून आत्तापासूनच इच्छुक उमेदवारांनी बांधणी सुरू केलेली आहे. येणाऱ्या नगरपंचायतीच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी स्वतंत्रपणे लढण्याची शक्यता आहे. भाजप कोणाशीही युती न करता स्वतंत्र लढून नगरपंचायतीवर झेंडा रोवण्यासाठी भाजपचे पदाधिकारी प्रयत्नशील झालेले आहेत. यामध्ये भाजपचे नेते संदीपबाबा गिड्डे पाटील, मिलिंद बापू कोरे, भाजपचे तालुकाध्यक्ष उदय भोसले यांनी इच्छुक उमेदवार तसेच प्रत्येक प्रभागात सक्षम उमेदवार शोधण्यास सुरुवात केलेली आहे. त्या दृष्टीने हालचाली सुरू झालेल्या आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र कौन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, kavathemahankal. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.